नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शेतीच्या वादातून ७२ वर्षीय महिलेला मारहाण, उपचारादरम्यान मृत्यू, तीन पुतणे आणि सुनांना अटक. बीड येथून एक संतापजनक आणि धक्कादायक घटना समोर आली. शेतीच्या वादातून झालेल्या हाणामारीत एका महिलेचा मृत्यू झाला. मृत्यू झालेल्या महिलेचं नाव छबू देवकर असं आहे. तीन पुतण्यांनी व त्यांच्या सुनांनी मिळून कोयता आणि लोखंडी पाईपने छबू देवकर यांच्यावर हल्ला केला. ही घटना आष्टी तालुक्यातील लोणी सय्यद मीर गावात शनिवारी संध्याकाळी 6:30 वाजता घडली. यानंतर त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी 6 जणांना ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी अधिकची माहिती अशी की लोणी सय्यदमीर येथील देवकर कुटुंबात शेतातील बांध आणि पाईपलाईनच्या वादावरून गेल्या काही दिवसापासून तणाव सुरू होता. शनिवारी सायंकाळी घरासमोर लहान मुले चेंडू खेळत असताना किरकोळ भांडण झाले आणि त्याचे रूपांतर भीषण हाणामारीत झालं. यात छबू देवकर यांच्यावर त्यांच्या तीन पुतण्यांनी आणि त्यांच्या सुनांनी मिळून हल्ला केला. या मारहाणीत त्यांचा मुलगा मिठू देवकर देखील जखमी झाला. गंभीर अवस्थेत छबू देवकर यांना अहिल्यानगर रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आंभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. त्यांनी दोन पथके तयार करून आरोपींच्या शोधासाठी रविवारी पहाटे कारवाई केली आणि पुतणे रामदास, राहुल, संतोष देवकर आणि सुना कविता, मनीषा व लता देवकर या 6 जणांना ताब्यात घेतलं आहे. या घटनेनंतर गावात सध्या तणावपूर्ण शांतता असून परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणात आहे. छबू देवकर यांचा अंत्यसंस्कार पोलीस बंदोबस्तात लोणी सय्यदमीर गावात पार पडला.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.